छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यात जे छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं आहे वेरूळ या वेरूळ घराण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या राजांच्या गडीची काय अवस्था आहे पन्नास वर्षात जी गडीची अवस्था करून ठेवली त्या गडीला खऱ्या अर्थानं नावलौकिक मिळवणा नावलौकिक मिळवून नाव देऊन त्या गडीला गडीची अवस्था सुधारण्याचं काम तसंच जे खुलताबाद म्हणलं जातं आक्रमकांच्या इतिहासाने ते आमच्या पौराणिक हिंदू संस्कृतीमध्ये त्याला रत्नपूर म्हणलं जातं आणि या रत्नपूरचं नाव खुलताबादचं नाव रत्नपूर व्हावं तसंच छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांतर जे मावळे लढले त्यामध्ये संताजी घोरपडे असो धनाजी जाधव असो अथवा तारा राणी असो यांचा इतिहास मिटवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं आम्ही जिथं त्या वेरूळ वेरुळमधल्या विरूर खुलताबाद म्हणल्या गेलेल्या रत्नापूरमध्ये घुसतो तर आमच्या छातडावर आलमगीर शेहेनशाह औरंगजेब अशी भव्य पाठी दिसते हे पाहिल्यानंतर आमच्या सारख्या मावळ्यांच्या मनात रक्त सळसळत आणि निश्चितपणे हे आम्हाला पुसायचं आहे आणि ते पुसण्यासाठी या रत्नपूर रत्नपूरमध्ये एक भव्य विशाल स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं व्हावं